नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका
फिल्टर नसलेल्या.
फिल्टर नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला एक मेन काम आहे, जे की मी तुम्हाला शेतात नेणार आहे आणि दाखवणार आहे माझं शेत कसं आहे म्हणून. पण त्याच्याही आधी एक इम्पॉर्टंट काम आहे, तो म्हणजे मी एक पुस्तक शोधत आहे माझ्या जुन्या घरी. मी आता सध्या तर जुन्या घरी आहे. मी एक पुस्तक शोधत आहे, ती मला दिसून नाही राहिली. मी का बरं शोधत आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. काहीतरी सरप्राईज आहे. खूप शोधली आतापर्यंत, पण आता लास्ट शोधत आहे, बघू काय मिळतं ते. ही डायरी मला जी शोधत आहे ती तर नाही दिसली, पण एक डायरी दिसली जी की माझ्या बहिणीची आहे. पण मला माहीत आहे नक्की कुछ तो गड़बड़ है इस डायरी में. मैं तो देखूंगी, चलो देखते हैं. देख बे छोटे, तेरे डायरी में मेरे राज छुपे हैं. मला विश्वास नाही होत आहे की मी आधी पण लिहित होती आणि ती डायरी मला मिळाली आहे. माझ्या बहिणीची डायरी आहे आणि इथं मी काहीतरी लिहिलं आहे, ते मी वाचून दाखवते तुम्हाला आता.
तुम्हाला फक्त एकच वाचून दाखवेल, कारण की इथं माझी प्रशंसा करायची वेळ नाही आहे. खूप काही गोंधळलेलं आहे इथं. मी एक वाचून दाखवते. हे भाई, यकीन नहीं हो रहा है कि ये मैंने भी लिखा था. मतलबी है दुनिया, मतलबी है ये लोग. Okay start. <clears throat> मतलबी है दुनिया, मतलबी है ये लोग, चाह कर भी ठुकराना, बस इतनी सी चाहत है मेरे दोस्त.
हे ह्याच्यातून तर काही अर्थच नाही निघत आहे. माहीत नाही मी अर्थ कुठून निरर्थकपणे लिहिलेला आहे. आता सेकंड,
कहानियाँ लिखते हैं हम दूसरों पर, कहानियाँ लिखते हैं हम दूसरों पर, क्या बताए अपना यहाँ कोई नहीं है. ये भाई,
आता मी विचार करत आहे असं भूतकाळात मी कोणत्या डिप्रेशनमध्ये पडले होते की हे लिहावं लागलं मला. कोई अपना नहीं है मेरे दोस्त, सब कुछ अपने थे भूतकाळ में. हाँ, हे मस्त आहे, हे मस्त आहे.
ये हसीन चेहरा, जाने मेकअप लगाया कितना, देखो तो ये कितने सुनहरे बाल, सोचो कलर लगाया होगा कितना.
वा वा, क्या बात आहे. ही मला आवडली यार, ही मला आवडली. मी आली आहे शेतामध्ये, तुम्हाला आता एक एक दाखवते. जे मागे दिसत आहे तिथे काहीच काम सुरू नाही झालं आहे अजून, फक्त स्टार्टिंग झालेली आहे. तिथं काय लावणार आहेत ते मला पण माहिती नाही, पण जे काही मागे लावलं आहे.
बघा, आम्ही असे दोन्ही बाजूला तुरींचे झाडं लावतो, या साईडला आणि या साईडला. जागा वाया नाही गेली पाहिजे म्हणून प्रत्येक एक एक जागेचा उपयोग केला पाहिजे म्हणून असा साईडला लावतो आम्ही आणि बाकी इथं भाजीपाला लावला राहते. तर तुम्ही बघू शकता लाल वालाच्या शेंगांचं झाड आहे इथं तुरींच्या मधात. किती सुंदर आहेत बघा. हा जो समोरचा प्लॉट आहे तो पूर्णपणे दोडक्याचा प्लॉट आहे. इथं दोडका लागवड झालेली आहे पण पूर्ण काम झालं नाही आहे अजून. धागे वगैरे लावतात इथं. पलीकडच्या प्लॉटमध्ये धागे वगैरे लावणं चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवेल कसं लावतात ते. आता मी तुम्हाला दाखवते दोडक्याची छोटी छोटी झाडं कशी दिसतात ते. दोडक्याचा प्लॉट तर बघून झाला, पण जो आता माझ्या मागे प्लॉट आहे खूप मोठा, तो पूर्ण कारलीचा प्लॉट आहे. आता मी तुम्हाला दाखवते की कारलीचे छोटे छोटे झाडं कशी दिसतात. तर इथं पण जशी त्या प्लॉटमध्ये मी दाखवले की बांबू गाडले होते ना, तसं पण इथं पण गाडतात. पण आता सध्या तर पेरणी झाली आहे, फक्त बी लावून झालाय, ते बाकी सर्व काम बाकीचं आहे.
कृषी केंद्राच्या नाही केलीस का बाय? करायला पाहिजे होता.
नाही, कृषी केंद्रवाला नाही केलं
नाही केली.
नाही. <laughs> वेळ पडली तर मग डबल डिग्री करून टाकून. <laughs> बघा, मी तुम्हाला सांगलं होतं की पूर्ण धागे वगैरे लावतात म्हणून. तर म्हणजे मागचा प्लॉट आहे तो पण पूर्ण काडलीचा आहे. हा पूर्ण तयार झाला आहे प्लॉट. मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हे धागे लावले जातात. त्याच्यामधनं हा काडलीचा वेल वरती वरती जातो, म्हणजे ते स्थिर राहतात झाड. या साईडला जो माझ्या मागे आहे शेत, तो पण आमचाच आहे आणि तिथं मक्का लावलेला आहे, पूर्ण मक्का लावलेला आहे. आता मी दाखवते तुम्हाला, छोटू छोटूच आहे. ते छोटू छोटू झाडं दिसत आहेत ते मक्का आहे. इकडनं पूर्ण मक्का लावला आहे. बस एवढंच आहे. आता फक्त आमच्या शेतामध्ये लागवड झालेली आहे, काही अजून फळं वगैरे आले नाही. फक्त तुळींच्या झाडांना तुळी आल्या आहे. हाय हाय, मस्त उडून राहिले या तर. उनका ही राज है ना इसलिए. किती सुंदर हवा येत आहे बघा. शेतात आल्यावर इतकं छान वाटतं ना, खूपच. आता इथं सर्वांचे जेवण चालू आहेत, मला सोडून सर्वजण जेवत आहेत. नमस्कार चमत्कार करा.
नमस्कार नमस्कार
नमस्कार.
<laughs>
नमस्कार. या खंडात मॅडम. नमस्कार खंडात मॅडम
मॅडम नव्हे मी.
नको, नाही नाही नाही, तुम्ही जेवा नको, भात नशा.
नमस्कार. नुसतं तुरीला उसळ खावाचा.
माझा फेवरेट आहे तो.
सगळं वांगा आहे, जेवण कर.
नाही आता मग कधी येईन स्पेशल माझ्यासाठी डब्बा आणाल मग तुम्ही.
कधी जेवण
धान्याचा आरण म्हणजे का स्वस्त झाला का म्हणे?
महाग आहे.
पाहुणचार नवीन भाजी.
महागाचा आता ना.
दाण्याचा आरण म्हणजे म्हणजे
उगा नाकार निंबू पेरून आणीन म्हणून उद्या दाणं घेऊन बनेन मग.
मग अजून नाही का कुकसा भाजी निघल्यावर ते मोठा पाहुणचार.
मोठा पाहुणचार कुसाबाजीचा.
कुकसा भाजीचा.
मला तर बहुतच आवडते कुकसा भाजी.
भाजी.
कुकसा भाजी.
आता निघालाय.
कोणता शो बघता?
गुस्ताग दिल.
रे बापरे, सिरियल.
मग
हा, सिरियल.
मोठा जेवण आहे म्हणजे तुमचा.
पिक्चर पाहून जेवण करा, टनाटन पोट भरा ना कामाला लागा.
टीचर बापा जेव्हा
व्हिडिओ नको बनवू नाही तर करशील. निकर ड्रेस म्हणे.
नाही कर.
काही बरोबर नाही.
मग फाटला आमच्या पोराला बॅग कटलं कपडा आता. बॅगी भरल्या वेगळ्या घरी 9-10 ड्रेस घरी घालायचं राहतात. आम्हाला एकच ड्रेस घालावा लागे हप्ताभर.
आहे वय वाढली.
काय बरं चालवता आली.
आता 28 वर्ष म्हणजे झालं ना.
सर्व्हिस झाला. ड्रायव्हर भेटला ST मध्ये लागेल म्हणला, दिला.
तुम्ही टीचर पण होत्या?
हो, शिवण क्लासची होतो.
वाव.
26 विद्यार्थ्यांना शिकवलं.
तुम्ही आता काऊन नाही शिवाल कपडे?
कपडे शिवतो ना, पण आता आमच्या सांगितलं कुठे ते तुझ्या घरी, माझ्या घरी, तुझ्या घरी.
आता घरोघरी झाल्या टेलर.
घरोघरी. हा सापरायला असताना
मी शिकवलो 2 वर्ष आमच्या गावी पोरीला.
मी आणि आई आता निघालो आहोत माझ्या गावच्या आत्याच्या घरी जायला, कारण की खूप दिवसापासून माझ्या आईला भेटायचं होतं. म्हणलं की ते पण गावी नव्हते आजपर्यंत, तर चला आपणच जाऊ भेटून येऊ. तशी पण आई घरी राहू राहून बोर झाली आहे, म्हणून चला म्हणलं फिरून यावं. इथं यांच्या मस्त गोष्टी चालू होत्या आणि संध्याकाळची वेळ झालेलीच होती आणि आम्हाला पण कुठंतरी बाहेर जायचं आहे. इथं दिसला मला शादीवाला घर, पण आम्ही तर हळदीच्या घरी गेलो होतो, कारण की लग्न तर उद्या आहे. मी अशी बाहेर ब्लॉग बनवत नाही, पण म्हणलं की बनवून टाकावं, कारण की डेकोरेशन छान होतं. आम्ही जेवण केलं आणि मग निघालो. तर आजचं माझं एकच म्हणणं आहे स्पेशली शायरीबद्दल, की सुरुवातीला आपण कधीच उत्तम नसतो. तुम्ही फक्त सुरुवात करा, ते उत्तमच्या पातळीवर जायला तुम्हाला वेळच लागेल. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपला. ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांना thank you, आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा.